नमस्कार. आज मला आपणाला सांगायला आनंद वाटतोय की आमचे मोहरे आणि आरळे या ओढ्यावर पुलाचं काम पूर्ण झालंय आणि वाहतूक सुरू झालेली आहे. तसं पाहिलं तर गेले 40-50 वर्षापासूनच्या या दोन्ही गावातल्या आणि परिसरातल्या लोकांची मागणी होती, परंतु त्याला यश आलं नव्हतं. मी जिल्हा परिषदला सदस्य झाल्यानंतर पुन्हा त्याचा ताकदीनं खऱ्या अर्थानं पाठपुरावा सुरू केला आणि आमचे नेते आदरणीय विनयरावजी कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नाबार्ड योजनेअंतर्गत या पुलाच्या कामाला 2 कोटीचा निधी मंजूर झाला. हे काम करत असताना मोहरे गावातील आमचे पाईमल बंधू असतील, आरळे गावातील मोरे बंधू असतील, यांच्या शेताजवळून जाणाऱ्या रस्त्याच्या संदर्भातनं त्यांची चांगली मोलाची साथ मिळाली आणि यामुळं आजचं हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि याचा फायदा आरळे आणि मोहरे गावातील लोकांना, जे लोकांना 4 ते 5 किलोमीटर अंतर फिरून जावं लागत होतं, त्या अवघ्या 2.5 किलोमीटरमध्ये प्रामुख्यानं पूर्ण होऊन फायदा होतो. आरळे आणि मोहरे ही शिवलगतची गाव आहेत. या दोन्ही गावांना एक ऐतिहासिक, धार्मिक आणि पौराणिक या ठिकाणी ऋणानुबंध आहे. या आमच्या मोहरे गावचं ग्रामदैवत भैरवनाथ हे आरळ्यातल्या बहुसंख्य लोकांचं ग्रामदैवत आहे आणि त्या भैरवनाथाच्या यात्रेच्या वेळेला या ठिकाणी आरळे गावातील बहुसंख्य लोक सासनकाठीच्या माध्यमातून येत असतात आणि आजपासून हा मार्ग या ठिकाणी लोकांना या वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. याचा मनस्वी आनंद मला आणि दोन्ही गावातील जनतेना आणि लोकांना होत आहे.